नमस्कार. आज Vasai Virar शहर महानगरपालिकेवरती बहुजन विकास आघाडीचा भव्य मोर्चा आता आलेला आहे. मोर्चाची सुरुवात झाली नाही, परंतु सर्व कार्यकर्ते मात्र मोर्चात जोमाने सामील झालेले आहेत. आज आपण विचारूया, सर्व कार्यकर्ते काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आजच्या मोर्चाबद्दल तुम्ही काय बोलता?
आजचा मोर्चा हा जनाक्रोश आहे. लोकांची इतक्या दिवसापासून झालेला त्रास हा या मोर्चाच्या स्वरूपाने आज तुम्ही बघत असाल भव्य रूपात. याच्यामध्ये फक्त बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते असं नाही, ही लोक पण आलेले आहेत, जनता आलेली आहे, उत्स्फूर्तपणे निघालेला हा मोर्चा आहे.
ह्या मोर्चातून तुम्ही काय अपेक्षित ठेवता?
आम्ही या मोर्चातून प्रशासनाला जागा करू इच्छितो की आता खड्ड्यातून तुम्ही बाहेर या, नाही तर आम्हाला तुम्हाला खड्ड्यात टाकायला लागेल.
दरवर्षी पावसाच्या टायमाला गणपतीचा सण आला की खड्डे बुजवले जात होते. यावर्षी आपण काय परिस्थिती काय बघता?
या वर्षी सर्वात जास्त खड्डे पावसाळ्यात जे दिसलेले आहे इतक्या वर्षाच्या अनुभवानुसार, आणि पाऊस आल्यावरच खड्डे का बुजवायचे? पावसाच्या नंतर किंवा पावसाच्या अगोदर आपण त्याचं नियोजन करू शकत नाही का? की आपण कॉन्ट्रॅक्टरच्या साथीला कुठेतरी आपण मिळालेले आहेत का? प्रत्येक वर्षीचं तेच रडगाणं. या वर्षीचा जो एल्गार आहे, या जो झालेला त्रास हा लोकांचा दिसलेला आहे.
आता मागे खड्ड्यावरती ज्या व्यक्तीने कविता लिहिलेली आणि सांगितलेलं की आम्ही पावसात आणि खड्ड्यातून आमचा प्रवास करू कसा, ते प्रकाश साहेब आपल्यासोबत आहेत. कवी प्रकाश साहेब, आता कवित्मक भावनात काय सांगतात ते ऐकूया.
नमस्कार. माझं असं म्हणणं आहे की संपूर्ण Vasai Virar खड्ड्यात घातले या लोकांनी. प्रशासनावर जराही पकड नाही. तुम्ही रात्री अपरात्री फिरून रील्स बनवता आणि म्हणता की हम लोग काम करते हैं, इसके लिए हम लोग रील बनाते हैं. अगर आप लोग काम करते हैं तो वसई के खड्डे जैसे थे वैसे ही है और भी बढ़ते जा रहे हैं और पब्लिक हैरान है. प्रशासन के ऊपर इनकी जरा भी पकड़ नहीं है. बस इसलिए ये जनाक्रोश आज लोगों को दिखाई देगा.
आमचं म्हणजे जेव्हापासून प्रशासकीय राजवट लागलेली आहे तेव्हापासून लोकांचे हाल चालू आहेत. लोक दुरवस्था इकडे या ठिकाणी सर्व ठिकाणी Vasai Virarमध्ये सर्व ठिकाणी दुर्व्यवस्था चालू आहे आणि प्रशासकीय एकदम त्याला नजरअंदाज करतात. प्रत्येक ठिकाणी जे आता नवीन नवीन सत्ता आलेली आहे ते सुद्धा याला काही साथ देत नाही आणि लोकांना खड्डे टाकून दिलेला आहे.
आता 3 महिने झाले, 3 महिने झाले आम्ही अर्धा वेळ सुद्धा आम्ही काम करत नाही. प्रवासी उभे असतात रस्त्यामध्ये, एवढ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहे की पूर्ण रिक्षा त्या खड्ड्यामध्ये सामावली जाते. आणि पुढे आम्ही जाऊन किती पत्रव्यवहार केला की पेवर ब्लॉक लावा, पेवर ब्लॉक लावा. थोडक्यात चांगलं काम आणि मस्त काम आणि लाईफ टाईमने होणारं काम म्हणजे पेवर ब्लॉक. त्यानंतर येतो सीसी रोड. तर सीसी रोड 5-5 वर्ष तरी तो काय तयार होणार, त्याला एक मोठी प्रोसिजर आहे. परंतु पॅचवर्कचं जे दरवर्षीप्रमाणे शेड्यूलनी काम होणार होतं ते सुद्धा यावर्षी बघायला मिळालं नाही. त्याचबरोबर आम्ही जो पत्रव्यवहार करायचो त्याला पत्राने उत्तर द्यायचं, पण काम रस्त्यावर झिरो.
आम्ही इतके हैराण झालो अक्षरशः. माझी कळकळीची विनंती आहे प्रशासनाला आणि आज आम्ही दाखवून देणार आहोत का सर्वसामान्यांची जी ताकद आहे ती काय असते ती आज त्यांना दाखवून देऊ की हा प्रशासक स्वतःला राजा समजायला लागलेला आहे. कारण रिक्षाचे म्हणजे इतर वाहनांचे सुद्धा मृत्यू होतातच, पण आमच्या रिक्षांच्या आतमध्ये प्रवासी बसलेले असतात. रिक्षांची पुढची चाकं तुटून वेगळी झालेली आहेत आणि रिक्षा रेल्वेचं इंजिन जसा ब्रेक मारल्यावर घासत जाते तशा रिक्षा घासत गेलेल्या आहेत. अशी परिस्थिती एखाद्याला हसू येईल सुद्धा, पण याचा जर अपघात दुसऱ्या दृष्टीने झाला तर जीवही जाऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये आज आमची व्यवसायाची कंडिशन झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला फक्त रील बनवायचे, रील पुढे टाकायचे, दुसऱ्यांनी काय काम केलं तर त्याची चेष्टा करायची, त्याची मस्करी करायची, त्याचा अपमान करायचा. अशा प्रकारचं वातावरण आज वसई विरारमध्ये चाललेलं आहे. धन्यवाद, एवढं बोलतो मी.
तर ह्या ठिकाणी कार्यकर्ते असू द्या, कवी असू द्या किंवा रिक्षा चालक असू द्या, सर्व लोक ह्या खड्ड्यामुळे त्रस्त झालेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आज आम्ही सर्व एकत्र येऊ आणि ह्या प्रशासकाला हलवू आणि त्यांना सांगू की आमच्या इकडचे खड्डे जे आहेत ते आम्हाला खड्ड्यापासून मुक्त करा आणि चांगल्या रस्त्यावरून चालण्यासाठी रस्ता द्या. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.